हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने शहरातील सराफा बाजारात ग्राहकांची सोने खरेदीला रेलचेल दिसून आली. सोन्याचे दर हे एकाहत्तर हजारांच्या घरात प्रति दहा ग्रॅम एवढे गेले असले तरीही सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोने खरेदीकडे ग्राहकांचा कल दिसून आला. नाविन्यपूर्ण नक्षीकाम केलेले सोन्याचे दागिने तसेच आकर्षक अशा अंगठ्या, नेकलेस, वैविध्यपूर्ण सोन्याचे हार महिलांचे लक्ष वेधून घेत होते.
हा मग सहा नंबर.
आमचं चार आणि पाच ते मनी आणायला.
चला, आपलं झालं का? अण्णा, झालं? अंगठीचं काय करणार?
हा,
हा.
ही अंगठी फार सुंदर आहे.
हेच घ्यायचं.
आणि आमच्या दुकानी ही ऑर्डर आले कमीत कमी तीन ते चार ऑर्डर.
दरम्यान एकीकडे सोन्याच्या दरात वाढ होत असताना देखील दुसरीकडे सोन्याच्या मागणीत देखील थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. ग्रामीण भागातील ग्राहकांची सुद्धा बाजारात वर्दळ वाढली असल्याचे सांगण्यात आले. भविष्यात सोन्याचे दर आणखीन वाढतील, त्यामुळे सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक असल्याचे सराफ व्यापारी अविनाश पंडित यांनी सांगितले. एकंदरीत सोन्याची झळाळी वाढत असली तरीही खरेदीला सुद्धा बाजारात वाव मिळत असल्याने व्यापारी वर्ग सुखावल्याचे दिसत आहे.
सोन्याला जी झळाळी आली आलेली आहे ती सगळ्यांच्या दु दृष्टीने थोडीशी महागाईच्या दृष्टीने वाटत असेल तरी भविष्यात ही भाववाढ ही होणारच आहे. आज आपल्या दुकानात किंवा बाजारपेठेमध्ये सोन्याच्या वळ्यांपेक्षा ग्राहकांची ही जी पसंती आहे ती बावीस कॅरेट सोने खरेदीवर आहे आणि ज्याची रिसेल व्हॅल्यू जी आता नवीन सरकारच्या नियमानुसार बावीस कॅरेट हॉलमार्कच्या दागिन्याची जी रिसेल आहे ती शंभर टक्के आहे. त्यामुळं सर्व ग्राहक वर्ग आता वळं जास्त घेण्यापेक्षा दागिने करून वापरण्यावर भर देत आहे. आज आमच्या दुकानात पाहतात तुम्ही, जे काही ग्राहक येतात ते सुद्धा बावीस कॅरेटचेच दागिने खरेदी करण्यासाठी येत आहेत. भविष्यात सोन्याची बाजारपेठ ही वाढतच राहील, चांदीची वाढत राहील. त्या दृष्टीने सगळ्यांनी गुंतवणुकीच्या दृष्टीने सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली कधीही फायद्याची आहे. आपल्या अविनाश डिझाईन्स.